मी.
संविधानाचा, भारतीय संविधानाचा, धम्म ध्वजाचा, धम्म ध्वजाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, सैनिक दलाचा, एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. जय भीम, जय भीम, जय भीम.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
पाच बंदरला तुम्ही खाली उतरला, आपल्या कुठून गांधी विद्यालय जवळून जो रस्ता इथे उत्तम सगळं जाणारा, खाली उतरले की उजव्या हातावर पलटून जायचं. पलटले ना मग या ना समोर समोर, या ना समोर समोर रस्त्यानंच समोर समोर या.
हॅलो. हो, आज आली आहे, सकाळी दिसली मला कॉलनीमध्ये. नाही, ते आता कॉलनीमध्ये मला दिसली ते, काल तर आलीच नाही.
हॅलो. परेड विश्राम, परेड सावधान. अखिल विश्वाला शांतीचा, समतेचा, करुणेचा, मैत्रीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धम्मनायक सम्राट अशोक, माता रमाई, माता भीमाई या महान रत्नांना सर्वप्रथम वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने होणारी रविवारची वंदना आपल्या महाबोधी बुद्धविहारामध्ये संपन्न होत आहे. तेव्हा या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय प्राध्यापक बोरकर सर, जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी गेडाम, बडनेरा शहर अध्यक्ष आदरणीय शांतारामजी गेडाम, भारतीय बौद्ध महासभेचे सगळे पदाधिकारी, महिला पदाधिकारी, मी यांना मैत्रीपूर्वक जय भीम करतो. जय भीम. सर्वप्रथम आपण आपल्या आदर्शांना पुष्पमाला अर्पण करणार आहोत. तेव्हा मी वार्डातील बौद्ध उपासक महिला संघ मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता त्यागमूर्ती माता रमाई यांना पुष्प अर्पण करून त्यांना अभिवादन करावं. आंबेडकर की
बस इथंच इथंच इथंच.
त्यागमूर्ती माता रमाई की त्यागमूर्ती माता रमाई की त्यागमूर्ती माता रमाई की.
चालू नाही राहत त्या.
भीम मानवंदना की शुरू करेंगे, शुरू कर. जय भीम जय भीम नाम की जय हे, संविधान देश लिखिता, रामजी पिता सकपाल कुलात, तेजस चौदावे रत्ना, ज्ञान सागरा वंदन तुझला, चरणी नमवितो माता, तव समज ज्ञानाओ, हक्क सुख प्राणियाचे, दिवा जाळे भ्रष्ट म्हणून जय भीम तारक तुम हो बुद्ध धम्म देयक जीवना. जय बुद्ध हे भीम हे जय जय भीम बुद्ध हे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. परेड विश्राम.
ते भिक्षूसाठी आहे ते दहा वर्षी. नाही नाही नाही, आपल्याला नाही नाही हो, आपल्याला जा- आपण गृहस्थ लोक आहो ना, आपले जात रूप रजत पटत गए ना, ते कुठे जमते ते तर पाहिजेच ना. थांबा थांबा थांबा, म्हणत नका येऊ ना.
धम्मनायक सम्राट अशोक, माता रमाई, माता भीमाई या महामानवांना त्रिवार वंदन, विनम्र अभिवादन. आज भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती महानगरतर्फे या ठिकाणी महाबोधी विहारामध्ये तीनशे सतरावी वंदना या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमा या उप कार्यक्रमाला आज आपल्या या विहारामध्ये तीनशे सतरावी वंदना ही संपन्न होत आहे. वंदनेला सुरुवात करण्यापूर्वी आपलं आपल्या आदर्शांचं पूजन करायचं आहे, त्यांना अभिवादन करायचं आहे. तर मी येथील उपस्थित महिला तथागत भगवान गौतम बुद्धांची तथागत भगवान गौतम बुद्धांची तथागत भगवान गौतम बुद्धांची शिवाजी महाराज की. यानंतर वंदनेला.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्री फुले, माता भीमाई, माता रमाई, धम्मनायक सम्राट अशोक या महापुरुषांना माझा त्रिवार पंचायत प्रणाम. दर रविवारची वंदना आज महाबोधी बुद्ध विहार पाचबंगला बडनेरा या ठिकाणी संपन्न होत आहे. तेव्हा या वंदनेकरता या ठिकाणी जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे वार्डामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिका, सान बाल बालिका या सर्वांना माझा मैत्रीपूर्वक जय भीम. वंदनेला सुरुवात करण्यापूर्वी सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशीला सर्वांनी माझ्यासोबत ग्रहण करायचं आहे. तेव्हा सर्वांनी माझ्यासोबत सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशीला ग्रहण करावं. तत्पूर्वी एक सूचना आहे, आजरित्या अष्टशील ग्रहण करावं. अरहं सम्मा सम्बुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. अब्रह्मचर्या वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मद्यपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. विकाल भोजना वेरमणि सिक्खापदं समादियामि. नचकेत वादित विसुत दर्शन माला गंध विलेपन धारण मंडन विभूषण ठाणा वेरमणि सिक्खापदं समादियामि. उषासयना महासयना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनीन्द्रस्य श्रीपाद सरोरुहे पूजेमि बुद्धं कुसुमेन हेन पुण्येन मेधेन लभामि मोक्षं. पुष्पं निलायाति यथायि धम्मे कायो तथायासि विनाशभावं. गन्धसंभारयुतेन धूपेन सुगन्धिना पूजये पूजनीयन्तं पूजाभाजनमुत्तमं.
भीमस्तुती. सकल सुजीव विमल चक्षु गमिल कोसं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निमयनामं सुरतधर्मं सुप्रेमं विगतलज्जं सुजनवेदं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि. दिव्य तुम्ही साधु वरदान तुम्ही आजकुलभूषण तुम्ही भीमराजा सावधान. नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलम. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलम. नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलम. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, धम्मनायक सम्राट अशोक की, धम्म ध्वजाचा, भिक्खुनी भिक्खू संघाचा, माता भीमाई रमाईंचा, माता सावित्री फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भारतीय संविधानाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, उपासक उपासिका संघाचा, बाल बालिका संघाचा. जय भीम. साधू.